पूर्ण लक्ष आपले मूलाधार चक्रावर आहे. पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला अधिदेवता, बुद्धीची देवता गणपती बाप्पांचे खूप आभार. कमरेखालचा प्रत्येक अवयव पृथ्वी तत्वाशी संबंधित. कल्पना करायची आपल्या कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सुंदर असा लाल प्रकाश मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. लाल रंगाची ऊर्जा दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. बघा आपल्या सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार. पायांमधला प्रत्येक अवयव, आपले दोन्ही तळवे, प्रत्येक बोट, घोटा, दोन्ही पोटऱ्या, दोन्ही गुडघे, दोन्ही मांड्या, या सगळ्यांमधनं लाल रंगाची लमरूपी ऊर्जा वाहत आहे. कल्पना करायची आहे मूलाधार चक्रावर लाल रंगामधले चार पाकळ्यांचे जास्वंदाचे फूल उमललेले आहे, ज्याचे तोंड खालच्या बाजूने आहे. ती प्रत्येक पाकळी म्हणजे आपल्या स्वतःशी संबंधित. आपण खूप सक्षम आहोत शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या. आपण ह्या देहामध्ये सुरक्षित आहोत, समाधानी आहोत. घन स्वरूपात असलेल्या प्रत्येक अस्थींना आपण ऊर्जा देतोय लमद्वारे. पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा या पवित्र धरणी मातेमुळे सगळी सजीव सृष्टी, सगळ्यांना राहायला छान जागा आहे. सुजलाम सुफलाम अशी आपली सुंदर सृष्टी. प्रत्येक क्षणाला तिचे आभार. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम.
लम लम. रेकीची पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची. माझा कोणावरही राग नाही आहे. मी कशाचीही चिंता करत नाही आहे. माझं प्रत्येक काम मी लक्ष देऊन करत आहे. माझ्या स्वतःवर, या मनुष्य योनीवर माझं खूप प्रेम आहे. त्याचबरोबर इतर प्राणी मात्रांवर सुद्धा माझे प्रेम आहे. प्रत्येक क्षणाचे खूप आभार. आत्तापर्यंत मला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती मला भेटलेल्या आहेत, त्या प्रत्येकाकडनं मला काही ना काही शिकायला मिळत आहे. त्या प्रत्येक व्यक्तीचे खूप आभार. माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. अधिदेवता, ब्रह्मदेव, उत्पत्तीची देवता यांना आज्ञा चक्रातनं बघा. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र कल्पना करायची आहे. सुंदर असा भगवा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. आपल्यात असलेले विविध गुणधर्म, त्याच्याशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र जे जलतत्वाशी संबंधित आहे. जलतत्व म्हणजे आपल्या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, विविध नद्या, त्यांच्यामध्ये असलेले जलतत्व आणि त्या जलतत्वाचा आपल्या शरीरात असलेला संबंध.
त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पवित्र नद्यांचे खूप आभार. बघा, शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम किडन्यांमार्फत, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमद्वारे, एक्सक्रेटरी सिस्टीमद्वारे, जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपल्या कल्पनेतनं केशरी रंगामध्ये सहा पाकळ्यांचे फूल स्वाधिष्ठान चक्रावर बघा. कल्पना करा, त्या सहा पाकळ्यांमधनं आपल्याला ऊर्जा मिळतेय. खोल श्वास घ्या आणि बीजाक्षर वमचं उच्चारण करा. त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. वाम वाम वाम. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटावरती मणिपूर चक्रावर ठेवा. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञा चक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आपल्याला ह्या आयुष्यात मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर हे ह्या चक्राला ॲक्टिवेट केल्यामुळे आपल्याला मिळायला लागतात. अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. बघा, अर्धे अधिक आजार फक्त अन्नमय कोश त्याची काळजी न घेतल्यामुळे होतात. प्रत्येक क्षणाला आपण आपल्या अन्नमय कोशाची खूप काळजी घेत आहोत.
कल्पना करायची आहे, सुंदर पिवळ्या रंगामधले दहा पाकळ्यांचे फूल मणिपूर चक्रावर उमललेले आहे. त्या दहा पाकळ्यांमधनं आपल्याला खूप ऊर्जा मिळत आहे. बीजाक्षर रमद्वारे खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. राम राम राम. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे. बघा, राम नामाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र राम नामाद्वारे मणिपूर चक्राला आपण सक्षम करत आहोत. राम रक्षा ह्या पवित्र स्तोत्राचे प्रत्येक क्षणाला आभार, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त रमचे उच्चारण आहे. त्याद्वारे रमद्वारे मणिपूर चक्र ॲक्टिवेट होते आणि त्याला खूप ऊर्जा मिळायला लागते. म्हणून राम नामाचे खूप आभार. सूर्यतत्व, अग्नितत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या पिंगळा नाडीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंग बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीशी संबंधित अनाहत चक्र. बघा रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया वायुतत्वाद्वारे दोन्ही फुफ्फुसांमार्फत सक्षम हृदयाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. शिवशक्तीला, शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून शिवलिंगाचे खूप आभार, शिवशक्तीचे खूप आभार.
खोल श्वास घ्या आणि बीजाक्षर यमचं उच्चारण करा. यम यम यम. बघा विविध प्रकारचे वायू जे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. बघा प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू, हे विविध प्रकारचे वायू ज्यांच्याद्वारे आपल्या शरीराचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला वायू तत्वाचे खूप आभार. कल्पना करायची आहे, बेलाचे पान, ज्याला त्रिदल म्हणतात, तीन पानं असतात, ब्रह्मा विष्णू महेश, अशी बेलाची चार पाने, सगळी मिळून बारा पाने शिवलिंगाला आपण अर्पण केलेली आहेत. जणू बारा पाकळ्यांचे बेलाचे पान शिवलिंगाला आपण अर्पण केलेले आहे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. हृदयस्थ स्थानी पवनपुत्र श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. शक्तीची देवता, आरोग्याची देवता. प्रत्येक क्षणाला वायुपुत्र हनुमानजींचे खूप आभार. खोल श्वास घ्या आणि यमचं उच्चारण करा. यम यम.
यम. अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव, ज्याच्यामध्ये फक्त चांगल्याच भावना आहेत, आपल्याद्वारे कोणाचेही कल्याण हो, ही भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. या ब्रह्मांडामध्ये असलेली वैश्विक शक्ती, जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती भरभरून आपल्या सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. या सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार यमद्वारे. यम यम. प्रत्येक श्वासाचे खूप आभार. यमरूपी वायू तत्वाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या खूप सक्षम आहोत. वैश्विक शक्तीचे, दैवी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे सामावले आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाचे खूप आभार. आकाशासारखे स्वच्छ आपले मन, आपले विचार. कल्पना करायची आहे आकाशी रंगामधले सोळा पाकळ्यांचे फूल विशुद्ध चक्रावर उमललेले आहे. त्या प्रत्येक पाकळीमधनं आपल्याला ऊर्जा मिळत आहे. बीजाक्षर हमद्वारे खोल श्वास घ्या आणि हमचं उच्चारण करा. हम हम हम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. बघा, आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास. कल्पनेतनं आपल्या तळ हातांवर ओम काढा, लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा. खूप आभार या बीजाक्षरांचे. आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. या चांगल्या कर्मांचे खूप आभार. हमद्वारे हम हम हम. बघा, या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत जी अपंग आहेत. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला व्यवस्थित सक्षम शरीर मिळालेले आहे. त्यात जो काही बिघाड झालाय तो फक्त आपल्या चुकांद्वारे, panchtatwa न सांभाळल्यामुळे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आज्ञाचक्र. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. इथे कार्यरत असलेले प्रत्येक ग्रंथी, प्रत्येक अवयव महत्वाचा. बघा, गुरुचे स्थान असलेले आज्ञाचक्र शंकर देवांचा ज्यांना आपण तिसरा डोळा म्हणतो असे आज्ञाचक्र असे म्हणतात, जेव्हा तो तिसरा डोळा उघडतो तेव्हा फक्त आणि फक्त विनाश. कल्पना करा, दोन पाकळ्या असलेले गर्द निळ्या रंगातले फूल इथे बघण्याचा प्रयत्न करा. त्या दोन्ही पाकळ्यांमधनं आपल्याला शिवरूपी ऊर्जा मिळत आहे. पवित्र आत्म्याद्वारे या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. दुसऱ्यांना रेकी देण्याची भावना, आपल्याद्वारे कोणाचंही कल्याण करण्याची भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. बघा, समोरच्यामध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद. समोरच्यामध्ये आपण देवत्व शोधत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र दत्तगुरु माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा, ज्यांनी फक्त जनकल्याण केले. दत्तगुरु माऊलींना साष्टांग दंडवत, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सगळ्या गुरूंचे खूप आभार. बीजाक्षर ओमद्वारे. ओ ओ ओ पवित्र आत्म्याचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच बातम्या आपण ऐकत आहोत. चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओ ओ सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. सगळ्या चक्रांमधले अडथळे दूर झालेले आहेत. सहस्त्रहार चक्र शिवतत्वाशी संबंधित, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे ओमद्वारे. ओ ओ ओ. कल्पनेमधनं जांभळ्या रंगाचे कमळाचे फूल सहस्त्रहार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र पाकळ्या असलेले कमळाचे फूल बघा. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या विविध शक्ती, त्या प्रत्येक पाकळीमधनं त्या विविध शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. कमळाच्या फुलाचा मधला गाभा जो पिवळ्या रंगाचा, लख्ख पिवळा प्रकाश आपल्या सहस्त्रहार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. या वैश्विक शक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागणं दोन्ही मेंदूंवर ठेवा. चांगल्या विचारांचे, सक्षम मेंदूचे खूप आभार. कल्पनेतनं ओम बीजाक्षर दोन्ही मेंदूंवर काढा. खूप आभार मानायचे दोन्ही मेंदूंचे ओमद्वारे. ओ.
सावकाश दोन्ही हात समोर घ्या. ओम बीजाक्षर आज्ञाचक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. मृदुंगासारखा आपण ओमचा आवाज करणार आहोत. खोल श्वास घ्या आणि मकार लांबवायचा आहे. एकदा मी म्हणून दाखवते, त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी म्हणा. श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओम ओम म्हणायचंय.